जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. जुन्नर तालुक्यातील तमाम समाज बांधवांना विनंती करण्यात येते, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण मोठ्या संख्येने अगदी गावामधील प्रत्येक घरातला माणूस या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये आला पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये सर्व संघटनांच्या वतीनं आणि सर्व पक्षाच्या वतीनं सर्व आपले आदिवासी कार्यकर्ते एकत्र येऊन अतिशय भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामध्ये सांस्कृतिक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या आदिवासी गीतांच्या माध्यमातून, आदिवासी वाद्याच्या माध्यमातून ती सांस्कृतिक रॅ सांस्कृतिक रॅली निघेल. परंतु आपण सर्वांनी वेशभूषा करून यायची. मग आपली घोंगडी असेल, आपली फडकी असेल, आपला जो काही आदिवासी पेहराव आहे तो करून आपण सर्वांनी यायचं आहे. आपली आदिवासी जी अवजार आहे त्याच्यामध्ये कोयता आहे, भाला आहे, ते सुद्धा आपण हातामध्ये घेऊन यायचे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहायचे आणि आपल्या समाजाची ताकद या ठिकाणी दाखवून द्यायचे. कारण नऊ ऑगस्ट हा आपला गौरव दिन, आपला सण आहे आणि तो सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यासाठी प्रत्येक गावचे सरपंच, कार्यकर्ते, सर्व संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी या सर्व लोकांनी, अगदी नोकरदार वर्गसुद्धा, नोकरदारांमधल्या सर्व संघटना देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. व सर्वांना या निमित्ताने सर्व समाज बांधवांच्या वतीने विनम्र आवाहन आहे की आपण मोठ्या संख्येने नऊ तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहू अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय आदिवासी. जय.